ओके.
आई जाऊ दे ना.
ओके.
दोन दोन रुमाल.
तू घातलीस रुमाल, मी नाही.
ए, चांगलं बघून घाल ग.
मी
दोन
काढ बरं,
नाही, तू घातलीस.
दोन चार चार नका देऊ.
काढ बरं, काढ बरं परत एकदा.
आमचे बाबाचे पैसे वाटोळं करू नको. सगळे.
रुमाल ए बाई, दोन दोन नाही, माझं बघ.
आता सगळं चेक करा.
हे बघ.
बापरे, ट्रस्ट इश्यू देखो.
साक्षी.
मी नाही, मम्मीचा रुमाल वेगळीच रुमाल आहेत मम्मी, ते वेगळे आहेत.
हा, त्याच्यासाठीच बघितले मी आता ते काढले.
सगळे मोस्टली मध्ये हेच गेलेत, ते वालेच गेलेत. अरे एकीकडचं आहे, ते कशाला काढलेली?
दे दे देखो दे.
मग हे तीन वेगळे आहेत वाटतं. अहो मम्मी,
सगळ्यात हेच गेलेत, तेच गेलेत सगळ्यात.
बघ ना, चेक कर. मग हे तीन हिचे आहेत का म्हणलं मी.
ये ये हाँ यही गया.
हॅलो फॅमिली, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे सर्वात आधी. आणि थंबनेल बघून तुम्हाला कळालं असेल की साखरपुडा आज मम्मीकडे आहे, म्हणजे मी माहेरी आहे आणि जो माझा लहान भाऊ आहे त्याचा आज साखरपुडा आहे. आज म्हणजे उद्या. हे आदल्या दिवशी रात्रीचा व्हिडिओ आहे की आम्हाला उद्या तयारी करावं लागणार आहे, उद्यासाठी हे तयारी चालू आहे. रात्रीचा वेळ आहे हा. तर आमचं सो जेवण वगैरे झालेलं आहे आणि जे लहान मुलं आहे चिल्लर पार्टी ते सगळे झोपले गेलेले आहेत. आता आम्ही जे सगळे कपडे वगैरे सेट करून ठेवायचे, कारण पाहुणे आले की मग त्यांना फक्त ही आम्ही अशी कॅरीबॅग तयार केलेली आहे. यामध्ये साडी म्हणा, टावेल टोपी जे आपण देत असतो गिफ्ट म्हणून, तर ते त्याच्यामध्ये पॅक करून ठेवलेलं आहे आम्ही, जेणेकरून की फक्त आले की त्यांना हळद कुंकू लावायचं आणि त्यांना ही जे पॅक आहे ते देऊन टाकायचं, कारण प्रत्येकाला करणं तिकडं शक्य होणार नाही.
मेरा उधर बैग में रखा मैंने. शिवम वस्त्र भंडार.
त्यामुळे बघा हे जे ब्लाऊज पीस आहे किंवा जे ले जेंट्स जणांना आहे ते टोपी वगैरे करत असतात आमच्याकडे. टोपी आहे, टावेल आहे आणि हे ब्लाऊज पीसचे असे गट्टे आणून ठेवलेले आहेत. फक्त त्याला आता अरेंज करायचं आहे, म्हणजे प्रत्येक साडीमध्ये दोन दोन ब्लाऊज आणि जे टावेल टोपी आहे ते सगळं ठेवून आपल्याला रेडी करायचं आहे. तर ते ऑलमोस्ट काम आम्ही करून ठेवलेलं आहे. आता आता उद्याची तयारी आमची चालू आहे. आता हे सर्वात महत्त्वाचा टप्पा होता की कपडे अरेंज केले. भावाचं लग्न जमलेलं आहे.
सचिन मामा भी आ गए.
तो सुबह से मुंह नहीं धोया है मैंने.
ए मेरा ये मेरे मत बोल रही है.
सबका डालने वाली.
क्या बोलती है?
ये लगा कैसा लगा बोलने का उसको.
मेरे को शर्म आती है.
तू काढ, तू कशी काढती काढ तर दाखव, काढ तू काढ. हे जवळून घे.
काय बनवले हवा
खारी बुंदी.
कशासाठी?
साखर खाय कचा.
हं.
बघ ना तिखट मीठ.
तिकडे बघू, द्या द्या.
खाऊन बघ, खाऊन बघ.
हे समजे आमच्याकडे उपवासवाले आहेत, बरोबर आहे हवा.
चिमटू नकोस काटत जाऊ तुम्हाला.
आले अगं आले थांब. तर आम्ही हे रात्री जे आमचे शेजारचे काकू आहेत खूप छान स्वयंपाक करतात ते, तर त्यांनी बुंदी, खारबुंदी वगैरे सगळं बनवलेलं आहे. आणि त्यानंतर आम्ही चांगले तर जे लाडू आहे त्याचे लाडू बनवलो आम्ही मस्तपैकी. आता परत उद्या त्यांना परत यायचं आहे स्वयंपाकासाठी आणि ऑलमोस्ट रात्रीचे बारा ते साडेबारा वाजलेले आहे, कारण सगळं जेवण वगैरे झालं की मग मुलं मधात येत असतात खूप, त्यामुळे आम्ही उशिरा बनवलेलं आहे सगळं. आणि यानंतर आता उद्याची तयारी पण करायची आहे आम्हाला, तर त्यासाठी आता झोपूया. तसं लेट झालेलं आहे, बारा साडेबारा किंवा एक वाजले होते, मला लक्षात पण नाही, म्हणजे ऑलमोस्ट एक वाजले होते आम्हाला एक दीड झोपण्यासाठी. तर आता हे खारी बुंदी तयार आहे, आपण लाडू पण बनवलेला आहे, जे आपण रुखवतामध्ये <clears throat> शिदोरी म्हणून, रुखवत नाही शिदोरी म्हणून आपण देत असतो, त्यासाठी लाडू बनवलेले गेले आले आहेत. आणि त्यानंतर आता चला मग आपण पुढची तयारी बघूया की साखरपुडा कसं आहे काय नाही. आणि कामाला लागा मॅडम, बसला खुर्ची टाकून, सकाळी लवकर उठायचं आहे ना.
काय करायचंय, ज्यांचं लग्न आहे त्यांना टेन्शन नाही, आपल्याला कुठला टेन्शन.
तो लग्न त्याचा मामा तो येईल सकाळी.
बघू आपण उद्या उठू निवांत करू.
निवांत निवांत मामा येईपर्यंत काम करायला लागेल. काय चेंज करायला आता?
ये टोपी नहीं, दस्ती दस्ती
तू घरात काय चष्मा घालून फिरते का? का चष्मा?
मार्केटला जाताना घालून गेलते तसंच आहे.
अल मुरमुर चष्मा काढ असतो ऑल रॅक लाग.
आणि मम्मी दोन, साक्षी दोन,
अव्वाचं, मम्मीचं, आजीचं,
बाबाचं.
हं बाबाचं तेवढं दिसणार माझ्या हातात. इकडं आता रॅकमध्ये बघितलं तर काय तीन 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 चष्मे आहेत म्हणजे मी.
बाबा का बराबर आता है ऊपर.
हम्म. असं टोटल ना एक चाळीस ते पन्नास साड्यामध्ये चाळीस आम्ही बाहेरून आणले होते साड्या आणि दहा बारा साड्या जे होते ते घरी होते, तर एक्स्ट्रा ते यायला पाहिजे कामासाठी म्हणून आम्ही ठेवलो होतो. आणि ऑलमोस्ट चाळीस ते पन्नास साडी आम्ही पॅक करून ठेवलेलं आहे इमर्जन्सीमध्ये. बघा सहावा म्हणजे बारा वीस वाजलेले आहे आणि आता मी बुंदी जे आहे ते टोपल्यामध्ये भरते. ॲक्च्युली हे आता ह्याच्यामध्ये पीठ साफ केलं होतं, तर मम्मी म्हणली त्याच्यातच टाकून ठेवू, कारण हे फक्त वाळवण्यासाठी आहे. सकाळी मग ह्याला पेपर झाकून ठेवणार आहे मी आता रात्रभर, आणि परत सकाळी जे आहे ते एका डब्यामध्ये पॅक करून मग त्यांना शिदोरी द्यावी लागणार आहे. तर त्यासाठी आता हे लाडू आम्ही तयार करून घेतलेले आहे. हे बघा हिच्या तोंडात <laughs> पाणी सुटते, म्हणजे लाडू तिला एवढं आवडते बघूनच, आणि खूप भारी झालं होतं बरं. बुंदी म्हणा, लाडू म्हणा, स्वयंपाक म्हणा, टोटल फंक्शनच खूप छान झालं. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया. आणि व्हिडिओला सबस्क्राईब करून घ्या, चा सॉरी व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करून घ्या चॅनलला अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी. अजून लग्न तर बाकीच आहे, धूम करूया मग. नेक्स्ट डे आता हे सकाळचं आहे बघा. तुम्हा सर्वांना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ.
सगळ्या मुलींना कामाला लावली आहे मॅनेजर बाई आमची ताई, म्हणजे सगळ्यांना. आता हे ॲक्च्युली काय थोडंसं ना पाऊस ॲक्च्युली दोन तीन दिवसापासून तिकडं पाऊस चालू होतं आणि नेमकं हे जे आहे ना सगळं अंगण ज्याला म्हणलं जातं आपण, ते खूप घाण करतात मुलं घरी आहे ना, मुलं घरी सहा आठ ते आठ मुलं आहेत, ताईचे चार आणि माझे दोन आणि छोटी बहिणीचे तर ते गेलेले आहेत सध्या. तर असे सहा लेकरं आहेत आणि सारखं आणि आपण पण बाहेरमध्ये करत असतो, त्यामुळे तो घाण होऊन जातो, खूप चिकचिक होऊन जातं. म्हणून ताईनी काय केलं, सकाळी धुवून टाकलं, म्हणजे आज फंक्शन आहे बाबा, थोडं छान वाटायला पाहिजे, मग ते धुवून टाकले त्यांनी आणि लवकर वाळायला पाहिजे म्हणून ते मुलां मुलींना जे आहे ते कपडा घेऊन पुसायला लावले.
पटापट काम करा आता.
इकडे मम्मी आणि आजी मस्त भाजीची तयारी करत आहे, कारण ते आता काकू येतील, मग त्यांच्यासाठी सगळं कट वगैरे करून ठेवलं की लवकर फोडणी देतील ते.
आज पाहुणे येणार आहेत साखर खाण्यासाठी. पूजा करा इकडं इकडं.
ऑलमोस्ट दहा ते अकराचा टाईम दिलेला आहे, दहा ते अकराच्या दरम्यान पाहुणे येणार आहेत, पण ॲक्च्युली त्यांना यायला उशीर झाला. तर इकडे स्वयंपाकाची तयारी आहे. माझी बहीण लागली आहे चुलीच्या मागे, सगळ्यांचे आंघोळी वगैरे झालेले आहे आणि त्यानंतर आता हे चूल काढून टाकायचं आहे, कारण मग तो छान वाटत नाही सगळ्या पाहुण्यांसमोर आणि तो अंगणामध्येच आहे ना त्यामुळे. तर आता हे चूल काढायचं आहे तिला आणि स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता हे बघा काकू पण आल्या, आता ऑलरेडी थोडीफार तयारी झाली आहे आमची, तर आता पटपट काकू जे आहे ते फोडणी देतील, स्वयंपाक करतील. खूप छान स्वयंपाक करतात बरं ते काकू. तुमचे काही ऑर्डर्स असतील तर त्यांना सांगा, मला तुम्ही कमेंट करू शकता. उदगीरमध्ये राहतात ते, ला लातूरपासून पासष्ट किलोमीटर दूर हे उदगीर येतं, तर त्या उदगीरमध्येच ते राहत असतात आणि चांगले स्वयंपाक वगैरे खूप छान करतात आणि ते कॉन्टॅक्ट पण घेतात. तुम्हाला जर पाहिजे स्वयंपाकासाठी तर तुम्ही नक्की मला कमेंट करा, मी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर तुमच्याशी नक्की शेअर करणार आहे. खूप अमेझिंग स्वयंपाक करतात ते. आणि माझं काम होतं की मी पूजाचं सगळं डेकोरेशनचं बघणार आहे, म्हणजे पाहुणे येणार आहेत आपल्या घरी, मग आपला देवारा नको का सुंदर दिसायला, प्रत्येकाचं हे असतं की आपलं घर सुंदर दिसावं, तर त्यासाठी पूजेचं जे कॉन्ट्रॅक्ट आहे ते माझ्याकडे दिलेलं आहे. तर सगळं देव घासणं म्हणजे जे आहे देवारा पूर्ण सगळं स्वच्छ घासून घेणं, धुवून घेणं आणि त्यांची पूजा करणं.
वाटते का जीवाला? आ इकडे बघ, इकडे बघ, काय वाटतं का जीवाला?
दे.
काय वाटणार?
सकाळी सकाळीच भूक लागते ना.
हा ना, माय लेकरं सगळेच भूक भूक करतेत.
काकाला बाबाला दे. ब्याळी ना पल्ले.
सकाळी मुलांनी ना दूध बिस्किट एक एक पुडा बिस्किट आणि दूध पिलेले आहे, तरी पण मग त्यांना फंक्शन व्हायला वेळ पण होऊन जातं, कारण एक्झॅक्ट आपण सांगू शकत नाही, मग मुलांना भूक लागून जाईल. त्यामुळे आम्ही काय केलं की घरामध्ये सर्वात आधी जे काकू आहे त्यांच्याच हाताने मस्त खिचडी बनवायला लावली. खूप छान एकदम अमेझिंग स्वयंपाक करता तुम्ही, एकदा त्यांना म्हणजे त्यांच्या हाताचं जेवण बघा, खरंच लिटरली सांगते मी, खूप छान स्वयंपाक करतात आणि कॉन्टॅक्ट पण घेतात ते. आणि त्यानंतर त्यांच्याच हाताने खिचडी बनायला लावली, म्हणजे खिचडी खाऊन थोडं पोरं समाधान बसतील, म्हणजे थोडं उशीर बी झालं, लेट फास्ट तर चालेल. आणि ऑलरेडी खिचडी बनलेली असेल तर मग ते खातील नंतर पण. हे बघा सगळे हे जे ताईची मुली आहे ते सगळं जेवायला बसले, माझे मुलं जेवले. त्यानंतर ताई तर चुलीच्या मागे लागली, कारण तो एरिया तिला साफ करायचा होता, कारण तिकडे चूल आहे, माती आहे. तसं बांधकाम अजून बाकी आहे पप्पाचं घरचं आणि थोडंसं. त्यानंतर मग हे बघा हे सगळं आता चूल काढली ना, आता हे गरम गरम आहे, त्याला साफ करायची आहे ते, म्हणजे ते बाहेर नेऊन उकांड्यात टाकून दिली की मग तो तिकडची जागा स्वच्छ होऊन गे होऊन जाणार आहे. आणि चेअर वगैरे टाकून मग तिकडं बसायला अरेंजमेंट होऊन जाईल तेवढं, त्यामुळे त्याची तिची कसरत चालू आहे. आणि हे बघा आमचं फंक्शनल टेंट जे आहे ते तयार आहे. ही गच्चीचा भाग आहे, गच्ची दोन चार दिवस आधीच स्वच्छ धुवून घेतली होती, म्हणजे पाऊस तर पडतच आहे पण सगळं कचरा जे आहे ते साफ करून घेतला होता आणि टेंट मारून तयार आहे वरचं. आता तरी पण चेअर वगैरे आणणं, टेबल वगैरे आणणं जेवण्यासाठी, ते बाउल्स वगैरे ठेवण्यासाठी ते सगळं बाकी आहे. परंतु थोडे चेअर आणलेले आहेत बघा उगं, पण अजून येणारे आहेत. तर सगळेच कामाला लागलेले आहेत. साक्षी इकडे मस्त रांगोळी काढायला बसली आहे. तसं ना जे पप्पाचं घर आहे तिकडं समोरचं रोड अजून प्रॉपर चांगलं झालेलं नाही आहे, म्हणजे रोड अजून बनवलेलंच नाही आहे आणि त्यांचं बांधकाम चालू आहे म्हणून ते रेती ते जे आहे रेती वगैरे ते समोर पडलेले दिसते तुम्हाला, तर त्यामुळे थोडंसं घाण वाटते, नाहीतर रोड एक चांगलं झालं ना खूप छान रौनक येऊन जाईल. तर आता हे रांगोळी वगैरे काढता येते, बाजूचे शेजारचे ताई आहेत, खूप फ्रेंडली, खूप छान बिहेवियर आहे ह्यांचा. म्हणजे कसं काही कार्यक्रम असला ना ते स्वतःचं घर असल्यासारखं ते हक्काने, म्हणजे त्यांना बोलवायची पण गरज नाही, ते हक्काने येत असतात काम करायला. खूप म्हणजे खूप चांगले असे शेजारी असायलाच हवं. आणि आता हे बाहेरचं रांगोळी वगैरे काढणं झालं की त्यानंतर मग मधले कामं आपले साफसफाईचे, स्वयंपाकासाठी तर काकू आहेत, पण मग एकट्याने होत नाही, मग काही काही आपल्याला केलं तर लवकर होऊन जातं. तर त्या प्रकारे आता ज्याचं त्याचं रोल झालेलं आहे इकडे. आणि आजी पण आमची बघा तयार होत आहे, काहीतरी आजी करते आमची. आणि मुलं बसून इकडे जेवण जेवण करत बसलेले, म्हणजे कसं आहे फ्री राहतील ते. आम्ही आले आता इकडं मार्केटमध्ये साडी घेण्यासाठी. ॲक्च्युली जे सगळ्यांना करायचं होतं ते साडी आम्ही घेतलेली आहे, पण आता नवरी पण येणार आहे ॲक्च्युली, म्हणजे इकडे घराकडे, कारण साखर खायच्याकडे ठेवून घेतलेलं आहे.
आमचं काम.
मग आता नवरी जर येणार आहे तर तिला रिकामा हाताने नाही पाठवता येणार ना, म्हणजे भारीच साडी तर आहे तशी भरपूर, पण नॉर्मल साडी नाही जमणार, तिला भारीची साडी करावं लागणार आहे त्यांना, सॉरी हं त्यांना, तर भारीची साडी करावी लागणार आहे. तर त्यासाठी मग आम्ही पटकन दुकानामध्ये आलो की नाही चला एखादी चांगली साडी घरामध्ये ते असलं घेऊन नाही ठेवत ना एवढे हॅवी सा साडी दोन तीन हजाराची, तर कमीत कमी दोन तीन पहिल्यांदा आपल्या घरी येत आहे वहिनी वहिनी साहेब, तर त्यांना दोन तीन हजाराची तर साडी घ्यायलाच हवी. तर त्यानंतर मी आणि ताई ही माझी चॉईस मी डिसाईड केलं की बाबा हे चांगलं आहे, कलर चांगला आहे, फेंट कलर आहे आणि बॉर्डर डार्क आहे, म्हणजे छान दिसेल, म्हणून ही साडी फायनली आम्ही सिलेक्ट केलं.
That is my job.
Don't ever try to.
तुम्ही शौक पूर्ण करा फर्स्ट लास्ट लग्न.
हा, तुम्ही फक्त हे काढा,
तिथं आहे सावकार बसले तर आपल्याला काही टेन्शन नाही.
तुम्ही फक्त हे काढा, आम्ही सगळे करायला तयार.
एकदा चान्स आता पूर्ण करून घ्या शौक
तेच म्हणलेला,
गोल्डन
आहे. पुन्हा माझ्यात काही
त्यासाठी सांगलेला,
गोल्डन चान्स आहे का नाही आता?
माझ्यावर काय भरोसा ठेवू नका मी करत नाही.
हम्म.
त्यासाठी तू गप्प बसत जा.
हा, मी काहीच नाही
आम्ही जे म्हणलो,
नाही, आता नाही,
सांगितलं म्हणून.
हा, व्हिडिओ मध्ये बी यायचं, हाय करायचं.
अं, लग्नाच्या पिरियडमध्ये आहे.
लुटा जोडून लुटायचं.
आमच्यासाठी तर काहीच नाही बाबा,
ये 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 ये. नाद
आम्ही तर सकाळी आज
आमच्यासाठी काय घेतलं?
नाद.
स्वयंपाकाचा
आणि त्यानंतर आता दुकानामध्ये अजून काही कपडे घेणं वगैरे बाकी होते थोडेफार, मग ते पण खरेदी ठेवलं. आता घरी जायचं आहे पटकन, कारण पाहुणे येणार आहेत. तसं थोडंसं उशीर केले त्यांनी. बघा आपले जे स्वामीराज आहेत ते सर्वत्र आहेत. मला जसं त्यांना म्हणजे कपडे वगैरे घेतलं त्यानंतर, तेव्हा तर कपड्यामध्ये गुंग होते, नंतर बघितलं तर काय आपले स्वामी समर्थ महाराज पण आहेत इकडे.